North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण ह्या चॅनलवर प्र- स्पर्धा परीक्षा येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची गणितं बघत असतो. त्याचप्रमाणे ते गणितं सोडवण्याच्या सोप्या ज्या पद्धत आहे की आहेत किंवा ज्या मेथड आहेत त्या आपण बघत असतो. वेगवेगळ्या तुम्हाला टेक्निक्स दिल्या जातात, ट्रिक्स दिल्या जातात ती गणितं सोडवण्यासाठी. तर तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी जर करत जर असाल तर या चॅनलवरची गणितं तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची ठरू शकतात. आणि प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर जर नोटिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही ते बेल आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळू शकते. आणि अगोदरचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून किंवा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला जे व्हिडिओ आहेत, एक दोन व्हिडिओ तुम्हाला दिसतील, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित आहे दशांश अपूर्णांकांचा भागाकार यावरचं. तर पाच भागिले झिरो पॉईंट पंचवीस, पाच भागिले झिरो पॉईंट पंचवीस. तर मी कसं लिहिणार? पाच भागिले झिरो पॉईंट पंचवीस. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर छेदाचा जर दशांश चिन्ह काढायचं असेल तर तुम्हाला तेवढे शून्य वरती मिळवावे लागतील. म्हणजेच काय, दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे तर मला इथं दोन शून्य वाढवावे लागतील. म्हणजेच मी कसं लिहिणार आहे, पाचशे भागिले पंचवीस. पाच भागिले झिरो पॉईंट पंचवीस म्हणजेच मी कसं लिहिणार, पाचशे भागिले पंचवीस. तर हे दोन शून्य काय आले, तर दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे. आणि कुठून दशांश चिन्ह मोजायचं, उजवीकडून, उजवीकडून डावीकडे दशांश चिन्ह मोजायचं, एक दोन, म्हणून एक दोन घरानंतर दशांश चिन्ह म्हणजे मी दोन शून्य जास्त दिले. आता बघा, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि वरचा शून्य, म्हणजे उत्तर किती आलं माझं, वीस उत्तर आलं. तर पाच भागिले झिरो पॉईंट पंचवीसचं उत्तर किती आले, वीस आले. तर आपले ऑप्शन बघूया काय, पहिला ऑप्शन आहे दोन, दुसरा ऑप्शन आहे दोनशे, तिसरा ऑप्शन आहे झिरो पॉईंट दोन आणि चौथा ऑप्शन काय वीस आहे. तर आपला कुठला चौथा ऑप्शन हा आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, इथं आपलं हे गणित पूर्ण झाले. आपण नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.